मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी बातमी समोर येते लाडकी बहीण योजनेतल्या पात्र महिलांचे मराठी भाषेतले अर्ज ग्राह्य धरले जाणार आहेत मराठीतला अर्ज नामंजूर होणार नसून कुणीही गैरसमज करून घेऊ नये अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली त्यामुळे योजनेसाठी अर्ज भरलेल्या ला लाखो लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला महत्वाची बातमी आहे लाडकी बहीण योजनेतल्या पात्र महिलांचे मराठी भाषेतले अर्ज सुद्धा ग्राह्य धरले जाणार आहेत मराठीतला अर्ज नामंजूर होणार नसून कुणीही गैरसमज करून घेऊ नये अशी माहिती महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकर यांनी दिली त्यामुळे योजनेसाठी अर्ज भरलेल्या लाखो लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला अदिती तटकरे यांनी या संदर्भात ट्विट केलंय ते आपण पाहूया मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या पात्र महिलांचे मराठी भाषेतले असलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार आहेत मराठीतले अर्ज नामंजूर होणार नाहीत त्यामुळे कुणीही याबाबत गैरसमज करून घेऊ नये असं अदिती तटकरे यांनी म्हटलं आहे